Smart Ahmednagar News.
अहमदनगरमधील पांढरीचा पूल या ठिकाणी मोठ्या कंटेनर गाडी अतिशय वेगात होती. त्या गाडीचा ब्रेक फेल झाल्यामुळे डांबरकाम करणारा माणूस देखील या गाडीखाली आला. तो जागीच मृत्यू पावला. 4 ते 5 जण जागेवरच गेले आहेत. अपघात करून कंटेनर गाडीवाला भर वेगात निघून गेला आहे. बाईकचा देखील या अपघातात चुरडा झाला आहे. तसेच काही जण इथे जखमी देखील झाले आहेत.
हो.
एवढा लांब घास झालाय मग धडक.
अरे, ह्यो तर भयानकच गेला अजून डायरेक्ट.
गाडीतच असणार आहे.
ह्यो गाडी देख काय एक ह्यो निघाला का बाहेर?
तो पडलाय.
हा. हो, याच्यात कोणाला लागलं नाही का?
हे आहे तर याच्यात आहे.
गुतलेलं आहे का?
हा, ते दोन पाणी चांगले ते.
चांगले आहे ना?
मागे या गाडी पलटी केली, मागून ठोकून गेला एक जण.
लवकर या म्हणा. हा, ओके ओके दादा, तिकडचं पण ढिला करून गेला की.
शायला ते गाडीवाला एवढा भयानक गेला ना.
कोणता? कोणती गाडी होती?
ते मोठी गाडी होती, एकदम मोठी. हा, कंटेनर होता ते एकदम ओव्हरलोड. त्याचं ब्रेक फेल झालं काय, ते एकाच ते ते डांबरच्या कामात तो पण एक गाडी खाली आला बिचारा. तो तर डायरेक्ट मेलाय वाटतं रे. तो हा एक, दोन, तीन, हा चार पाच जण जागेवर येते. हा, अरे.
हातोडी त्याला मारा तिकडे, हातोडी त्याच्या.
हा, विचारा तुम्ही. मी तुला हॅलो, होय, मी तुला तिकडूनच काय सांगून दिलं होतं? ह्यो म्हटलं गेला आता. कोणती गाडी होती मित्रा तुझी? कोणती गाडी होता मित्रा तू? अरे.
हॅलो.
तो भयानक गाडी ठोकून गेला हो तो गाडी पुढे गेला, तो पळून गेला हो. पळून गेला, पळून गेला तो.
कोणती गाडी होती?
त्याची गाडी पलटी व्हायला पाहिजे होती.
अरे, हातपाय तुटून गेला.
याला उचला राव.
Smart Ahmednagar News.